नमस्कार, शासन जारी युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी breaking news. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, आदेश जारी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. सध्या काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहे, ज्या कर्मचाऱ्यांसाठी खूप चांगल्या बातम्या आहे. कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ आणि वाढीव पगार देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करण्यात आली असून त्यांच्या कौशल्यानुसार त्यांना वेगवेगळे वेतन देण्यात येणार आहे. महागाई भत्त्यात वाढ. श्रम आणि रोजगार मंत्रालयाने 19 जानेवारी 17 रोजीच्या अधिसूचना क्रमांक 186 ई अंतर्गत 1 एप्रिल 2024 पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा केली आहे. या निर्णयाअंतर्गत 31/12/2023 रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक 385.97 वरून 399.70 पर्यंत वाढविला आहे. त्यामुळे आता 13.73 अंकाची वाढ झाली आहे. त्यानुसार 1/4/2024 पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुधारित चल महागाई भत्ता देण्यात येणार आहे. कामगाराच्या श्रेणीनुसार वेतन वाढ. जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार कामगाराची श्रेणी निश्चित करण्यात आली असून त्यानुसार वेतन वाढ देण्यात येणार आहे. त्यामध्ये अ श्रेणीत 164 अकुशल कामगारांना रुपये 16 रुपयाची वाढ देण्यात येणार असून त्यांना आता 164 रुपये मिळणार आहे. अर्धकुशल श्रेणी. अर्धकुशल श्रेणी कामगारांना 178 रुपये मिळणार आहे, ज्यामध्ये 18 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. कुशल श्रेणी. कुशल श्रेणीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतन रुपये 18 रुपयाची वाढ देण्यात आली असून त्यांना आता रुपये 158 रुपये मिळणार आहे. उच्च कौशल्य सह कुशल श्रेणी. उच्च कौशल्य सह कुशल श्रेणीतील कर्मचाऱ्यांना आता 214 रुपये मिळणार आहे, ज्यामध्ये 46 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. हे नवीन आदेश दिनांक 1/4/2024 पासून अंमलात येणार आहे. कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीसह त्यांच्या मूळ पगारातही वाढ करण्यात आली आहे. विशेषतः कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता या सुविधेचा लाभ मिळणार असल्याने त्याचे कुटुंबियाच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.